Hello friends, Sakhi with Rakhiमध्ये मी राखी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण टेस्टी असं फ्राईड राईसची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे 90% शिजवून बासमती राईस थंड करून मोकळा करून घेतला आहे. त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे भाज्या आणि अख्खा लसूण बारीक कापून मिरची अशा प्रकारे घेतलं आहे. तर इथे कढईमध्ये 3 चमच तेल घालून त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे फास्ट गॅसवरती. कोणतीही Chinese रेसिपी करताना गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. त्यानंतर 1 मिनिट झाल्यानंतर पटकन सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत आणि त्या भाज्यासुद्धा फास्ट गॅसवरती 1 मिनिटभर परतून घ्यायच्या आहेत. जास्त शिजवून घ्यायचं नाही आणि गॅसची फ्लेम लो करायची नाही, जेणेकरून भाज्यांना पाणी सुटणार नाही. तर हे सगळं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर फक्त भाज्यांपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण सॉसेसमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे एक्स्ट्रा मीठ टाकायची गरज नाही. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर पटकन जा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझा कोणताही व्हिडिओ पाहाल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर इथे 1 मिनिट झाल्यानंतर पटकन आपण शेजवान सॉस टाकणार आहोत. इथे मी क्वांटिटी थोडी कमी ठेवली आहे, कारण की लहान मुलींना खायचं आहे आणि तिखटपणा बॅलन्स करण्यासाठी इथे मी टोमॅटोसुद्धा यूज करत आहे, जेणेकरून तिखट बॅलन्स होईल. हे सुद्धा आपल्याला अर्धा ते 1 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला मोकळा केलेला राईस टाकायचा आहे. एकदम 5 ते 6 मिनिटामध्ये होणारी ही रेसिपी आहे. फक्त भाज्या कापून ठेवायच्या आणि पटकन गरमागरम जेव्हा खायचं असेल तर पटकन करायचं आणि खायचं. तर इथे पूर्ण मी टाकून घेतलेला आहे राईस आणि त्याच्यानंतर आपल्याला शेजवान फ्राईड राईस मसाला भेटतो चिंग्सचा, तो मी इथे यूज करत आहे. त्याच्याने एकदम टेस्ट खूप भन्नाट येते. मी भरपूर वेळा हा राईस बनवला आहे आणि खरंच खूप एकदम टेस्टी होतो, त्यामुळे मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता हे सगळं जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, फास्ट गॅसवरच करायचे आहे. 2 मिनटं मी चांगलं सगळं मिक्स करून घेणार आहे. बघा किती एकदम टेम्पटिंग दिसत आहे, कलरसुद्धा एकदम भन्नाट आलेला आहे, दिसते की नाही एकदम यम्मी यम्मी. आता इथे आपला फ्राईड राईस करून रेडी झालेला आहे. तर त्याच्यासोबत आम्ही खाण्यासाठी एक छोटीशी अशी स्पेशल रेसिपी बनवलेली आहे, तीसुद्धा तुम्ही पाहू शकता. ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. तर वरती राहिलेली मी इथे कोथिंबीर आणि थोडीशी कोबी इथे वरतून टाकून घेतलेली आहे. खाताना कोबीसुद्धा खूप छान लागते. त्यानंतर मी इथे व्हेज स्टिकसुद्धा इथे करून घेतलेल्या आहेत, मुलींना खायच्या होत्या त्यामुळे. बघा हा राईस किती भन्नाट एकदम सुंदर कलर आलेला आहे, एकदम बाहेरून ऑर्डर करतो त्या प्रकारे झालेला आहे. थोडा ऊन आले त्यामुळे थोडं ते वेगळा कलर दिसत आहे, पण एकदम टेम्पटिंग, चवीला सुद्धा भन्नाट असा लागणारा आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला कॉमेंट करून नक्की कळवा की कशी झालेली आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.